तर मी त्यांना कोडे विचारणार आहे थोडी.
की रोज रोज गोड गोड खाण्यात काय अर्थ आहे ना, कधीतरी आपलं मस्तपैकी.
श्रीखंड मी सोप्या पद्धतीने कसं बनवलं? महिना त्याच्यामध्ये
पूर्ण चैत्र महिन्यामध्ये जेवढे सण येतात ते सगळे याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत.
अरे वा.
काय माझ्या जीवर कावळा बसला होता ना.
आभा, गुलाबी साडी आपण एक रील करायची. हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी Varsha dhekane तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेली इथे महाराष्ट्र मंडळाच्या गुढीपाडव्याच्या कार्यक्रमामध्ये, जिथं शोमध्ये पहिल्यांदा मी अँकरिंग केलेलं आहे आणि लोकांनी बरीच तारीफ केलेली आहे माझी. मला माहिती नाही, त्याच्यातल्या मला क्लिप्स जर का मिळाल्या तर मी नक्कीच या व्हिडिओमध्ये ऍड करण्याचा प्रयत्न करेल. खरे गजरे दाखवा प्रत्येकाने लावलेले. वा, व्हेरी गुड. आवडलं तुम्हाला हे? खरे गजरे. महाराष्ट्र मंडळाचे ह्या वर्षीचे प्रेसिडेंट स्वप्नील देशपांडे यांच्या सुपीक डोक्यात आलेली ही आयडिया, खऱ्या मोगऱ्याचे खरे गजरे, अमेरिकेमध्ये खूप रेअर गोष्ट आहे, तरीही मंडळातल्या प्रत्येक मेंबरला हे गजरे देऊन आम्ही त्यांचं स्वागत केलं होतं. हे इथे कमिटी मेंबर्स तुम्हाला दिसत असतील की जे आदल्या दिवशी रात्री बसून ते गजऱ्याचे छोटे छोटे पीसेस करताना दिसत असतील, कारण त्या अगदी मोठ्या मोठ्या माळा आल्या होत्या. प्रत्येक जण आपापल्या परीने असा प्रयत्न करत असतो की मी माझ्याकडून असं काय देऊ शकेल की ज्याच्यामुळे मंडळी खुश होतील आणि कार्यक्रमाची शोभा वाढेल. आणि तसाच आणखी एक प्रयत्न म्हणजे पानाचे विडे. घरी बसून जवळजवळ दोनशे पानाचे विडे बांधले होते. नोकरीला आपण कुठल्या हुद्द्यावर आहोत याचा इगो सगळा दूर ठेवून, मायदेशापासून दूर राहून आपल्याला सण साजरे करण्यासाठी काय काय करता येईल याच्यासाठी उत्सुक असणारी ही सगळी लोक. तर आज बनवणार आहे मी दोनशे ते अडीचशे लोकांचं श्रीखंड. त्याचं काय, महाराष्ट्र मंडळाचा गुढीपाडव्याचा प्रोग्राम आहे, तर मग मी श्रीखंड बनवण्यासाठी व्हॉलेंटिअरिंग केलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी त्याच्यासाठी जी काय तयारी केली. दह्याचे डबे तर एवढे तुम्हाला दिसत असतीलच. एवढी पिठी साखर आहे, म्हणजे जास्त लागणार आहे, पण सध्या तरी एवढी तयार आहे. पिस्ता, बदाम, केशर, विलायची आणि जायफळ आणि लागणार आहे एवढं मोठं भांडं. श्रीखंड मी सोप्या पद्धतीने कसं बनवलं त्याच्याबद्दल पण थोडंसं सांगते. हे एक ग्रीक योगर्ट भेटतं, हां, तर ते ग्रीक योगर्ट ना म्हणजे चक्काच आहे, चक्क चक्का आहे तो, चक्क चक्का आहे, पण हो चक्काच आहे. तर हा डब्बा सरळ भांड्यामध्ये एका उलटा करायचा, त्याच्यात हवी तेवढी साखर टाकायची, बदाम, पिस्ते, केशर, हवं तर आम्रखंड करायचं असेल तर आंब्याचा रस, जायफळ, विलायची, ह्या सगळ्या गोष्टी टाकायच्या, मिक्स करायचं आणि सरळ खायला ताटात. एवढं सोपं आहे हे. तुमच्या समोरच मी त्याला मला करून दाखवते हे.
ॲक्च्युली काही लोकांना नट्स ॲलर्जी असू शकते म्हणून याच्यात नट्स टाकलेले नाही आहेत मी आणखीन. विदाऊट नट्स एक वेगळं बॅच करायची आणि नट्स टाकलेले एक वेगळी बॅच करायची आहे. जायफळ आणि विलायचीची पावडर. अथर्वनी बऱ्यापैकी मदत केली होती याच्यामध्ये आणि रुद्र आणि सचिननी पण हातभार लावला होता. आणि हे इथं फायनल प्रोडक्ट. मस्त प्रोग्रामला जाईपर्यंत ते फ्रीजमध्ये मुरलं होतं. ॲडजस्ट करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं. ते इथले फ्रीज पण मोठे मोठे असतात.
संपदा नगरकर. मी इथे सांस्कृतिक रांगोळी काढलेली आहे. अ, इथे गुढीपाडव्याचा सण सेलिब्रेट करतोय म्हणून गुढी आणि घरी आपण जसं सगळं गुढीचं हे करतो त्याप्रमाणे रांगोळी वगैरे सगळीकडेच्या बाजूला काढली आहे. इथे शुभ गुढीपाडवा करताना मी नथ, फेटा आणि झेंडा आपला त्याच्यामध्ये झळकवलेला आहे.
हा हा
आणि इथे ही चैत्रांगण म्हणून आपण चैत्र महिन्यामध्ये ही रांगोळी आपण घरी काढतो. चैत्र महिन्यात जनरली ही रांगोळी सगळ्यांच्या घरांमध्ये दिसेल. चैत्र महिन्यामध्ये प्रत्येक अ, सणवार जे आपले येतात ते सगळे आहेत. हे इथे आपलं गुढीपाडव्याचं आहे, शंकर आपली तुळ तुळस आहे, हत्ती, इथे खाय खाली गाय वासरू आहे, आंबा आणि अ, याचं ते दिवा आहे, इथे केळी आहेत, इथे कुंकवाचा करंडा आणि त्याचं खणा नारळाची ओटी भरली जाते सगळ्या सवाष्णींची म्हणून ते आहे.
हा हा अच्छा, ओके, बरं बरं, अच्छा.
धनुष्यबाण आहे, कमळ आणि आपले अ, मोराचं पीस आहे, गदा आहे, शंख गदा हस्ते असं म्हणतात त्या ह्याच्याप्रमाणे सगळं शंख गदा आणि सगळी गोपद्म आहेत त्याच्यामध्ये.
हम्म हम्म पीस. हो, शंखचक्र गदा हस्ती.
ही सगळी मधली आहेत ती गोपद्म आहेत.
ओके,
इकडच्या साईडला डमरू, शंख आणि कंगवा फणी वगैरे ते पण आहे. आणि समई आणि बासरी, हनुमान जयंती म्हणून हनुमान जयंती, बाळ बाळ ह्याचं हे म्हणून वासरू आणि इकडे बाळाचं हे अ, पाळणा, असं पूर्ण हा पूर्ण चैत्र महिन्यामध्ये जेवढे सण येतात ते सगळे याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत.
अच्छा, सगळं सगळं. ओ, म्हणजे पूर्ण पूर्ण चैत्र महिना त्याच्यामध्ये.
आणि असे ती एक्कावन्न चिन्ह आहेत ऍक्च्युली चैत्रांगणाची.
अरे वा वा, ओ छान छान. and congratulation, तुला प्राइज पण मिळालं.
Hope you like it. Thank you, thank you.
महाराष्ट्राच्या त्या राजकारणाच्या बातम्या ऐकून ऐकून बघून माझ्या डोक्याची खिचडी झाली. आणि तसं मी काय की रोज रोज गोड गोड खाण्यात काय अर्थ आहे ना, कधीतरी आपलं मस्तपैकी चटणी भाकरी खाल्ली की कसं झकास वाटतंय, बरोबर का नाही मंडळी? हा,
बापरे, काय सुंदर दिसतायत सगळे, मस्त साड्या घातलेल्या आहेत. आभा, गुलाबी साडी आपण एक रील करायची. तुझी नथ पण मस्त आहे, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल करूच आपण ते.
हे पाहिलं मंडळी, बघितलं ना, हे असं आहे. अहो, पु ल देशपांडेंनी पण सांगून ठेवले बरं की बाई जितकी बाईकडे एवढी निरखून बघते ना, पुण्यातले पेन्शनर पण नाही बघत हो. हे असे असो.
बरं, एवढी काही लांबून लावायला नको.
बर,
मंडळी खळून घेऊन म्हणतो ना, कार्यक्रमाला सुरुवात करू आपण आता.
करा मग, चला.
तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, शुभेच्छा.
तर फार वेळ न घालवता आपण बोलूया मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांना, जे आपल्या समोर परफॉर्म करणार आहेत किलबिल किलबिल पक्षी बोलती हे गाणं.
हा, टाळ कमी नाही पडली पाहिजे मंडळी. हा, आणि एवढंच काय, पिक्चर तो अभी बाकी है मेरे दोस्त, ये तो अभी बस ट्रेलर है.
आज तुझा रंगढंग एकदम वेगळाच दिसतो, एकदम फिल्मी स्टाईल सुद्धा.
हा मग.
चला तर मग पुढचा कार्यक्रम आपल्या समोर सादर करताय मराठी शाळेतली वर्ग एक ची मुलं. त्यांना टाळ्या वाजवून आपण स्टेजवरती बोलूया. सतत इंग्रजीतून बोलणाऱ्या या मुलांना मराठी भाषेची ओळख राहावी म्हणून अमेरिकेमध्ये एक मराठी शाळा कार्यरत असते आणि ती मराठी शाळा या मुलांना रंग, फळं, फुलं, आपले सगळे सण वार हे गाणी गोष्टींच्या माध्यमातून शिकवत असतात. तुमच्या डोक्याला थोडासा ताप देऊया, काय म्हणतो?
अग काय बोलायला लागली, डोक्याला ताप? मंडळी इथे विरंगुळ्यासाठी आले ती, आणि तुझं काय डोक्याला ताप?
अरे ताप म्हणजे खराखुरा ताप नाही काही, तर मी त्यांना कोडी विचारणार आहे, थोडी डोक्याला चालना.
बर बर कोणती? बर.
काय आहात का रेडी? आणि लक्ष देऊन ऐका, जिंकणाऱ्याला बक्षीस सुद्धा आहे बरं का. तर पहिलं कोडं आहे, बाजारातून आणली सखी तिच्या मानेवर मारली बुक्की. बाजारातून आणली सखी तिच्या मानेवर मारली बुक्की, तिला घरभर झाल्या लेकी. सांगा मी कोण?
अरे अरे अरे, लसूण आहे का? झालं का? वा वा वा, द्या द्या द्या.
फारच हुशार आहेत बाबा सगळे.
हा, हुशार हुशार.
लसूण लसूण. तर आणखीन तुमच्या हुशारीची थोडी परीक्षा. पुढचं कोडं तू विचारतोय की विचारू?
बघा, जमतंय मला पण, एकदा विचारून बघतोच. बरं मंडळी, पाणी नाही पाऊस नाही, म्हणजे दुष्काळ नाही बरं, आता चांगलं जरा ग्रीनरी झाली सगळीकडे. पाणी नाही पाऊस नाही तरी बी रान कसं हिरवं बरं का. पाणी नाही पाऊस नाही तरी बी रान कसं हिरवं, कात नाही चुना नाही तरी बी तोंड रंगलं. बघा बरं.
पोपट. कोण म्हणाला पोपट? अरे वा वा वा, द्या ना बक्षीस द्या, बक्षीस द्या.
एवढा पटकन उत्तर सांगितलं, तुझाच झालाय पोपट.
वा वा वा, माझा पोपट झाला. वा वा वा,
बरं, पुढचं कोडं घेऊया आपण आता.
बस बस बस, आता कोडी बास करा. आता कलाकार खोळंबले ते आतमध्ये, जरा त्यांना येऊ द्या.
अरे ते एवढं त्यांच्या हुशारीचं प्रदर्शन करतायत, मी स्वतःच रंगून गेले त्याच्यामध्ये.
हो ना, आपण त्यांना पण वाटलं पाहिजे कार्यक्रम त्यांच्यासाठी, आपल्यासाठी नाही.
पिया तोसे नैना लागे रे.
पिया तो से नैना लागे रे.
तन मन मोरे कांपे थर थर, दिनक दिन दिन दिनक दिन दिन पिया तो से, पिया तो से नैना लागे रे, नैना लागे रे, जाने क्या हो अब आगे रे, नैना लागे रे पिया तो से। रात को जब चांद चमके, जल उठे तन मेरा, मैं कहूँ मत करो चंदा इस गली का फेरा। रात को जब चांद चमके, जल उठे तन मेरा, मैं कहूँ मत करो चंदा इस गले का फेरा। आना मोरा सैया जब आए, चमकना उस रात को जब मिलेंगे तन मन, मिलेंगे तन मन।
येतही आजही अगदी सहज गुणगुणाविषयी वाटतं.
आणि मग काय विषय का त्याला.
आणि
आता वर्षा, मागाशी तू फार पुढे पुढे खेळत होती, आता मी तुला एक प्रश्न विचारतो. हे गाणं कुठल्या पिक्चर मधलं आहे आणि कुणी गायलंय सांग बरं. मंडळीच एकदा सांग बघू, तुला किती येते कळेल.
फारच अवघड प्रश्न विचारले बाबा यांनी. मला वाटतं याचं उत्तर द्यायला मला गाईड वापरावे लागेल. काय पेटली का ट्यूब?
गाईड. हा हा, ते काय माझ्या टीव्हीवर कावळा बसला होता ना.
तर हे गाणं गाईड मधलं आहे आणि लता दिदींनी गायलंय, वहिदा रहमान आणि देवानंद.
बर. बर, वा वा वा, हुशार आहे की तू, म्हणजे ती तरीला नाही करत. हा, आता पुढचा प्रश्न विचारतो. असं एक गाणं आहे, ते खूप सुंदर गाणं आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सेल्युलर जेलमध्ये असताना लिहिलेलं आहे. सांग बरं, ते कुठली कविता आहे ती अशी?
अरे, हे गाणं म्हणजे काय विसरण्याची गोष्ट आहे का? अगदी प्रेरणादायी देशभक्तीपर गीत आहे हे. आणि ते म्हणजे जयोस्तुते जयोस्तुते.
जयोस्तुते श्रीमान मंगले शिवास्पदे शुभदे. आता हेच गाणं आपल्याला धून मध्ये वाजवून दाखवायला येणार आहे. कुठे गेली
स्निग्धा देशपांडे.
देशपांडे? बासरीवरती वाजवून दाखवणार आहे बरं.
स्निग्धा.
टाळ्या. करायला येते आद्विका लाल. एक मूर्तिकार आपली कलाकृती आपल्या हाताने घडवतो, अशी घडवतो, अशी घडवतो की अगदी जिवंतच होऊन जाते ती. तर हे करण्यासाठी येत आहे आद्विका आल्हाद आणि तिचे बाबा मूर्तिकार प्रवीण आल्हाद यांचं.
सांगायचंय की आपल्या कार्यक्रमाला आज एक खूप विशेष अतिथी लाभलेले आहेत, बृहन महाराष्ट्र मंडळाचे प्रेसिडेंट संदीपजी दीक्षित. तर मी त्यांना मंचावर येण्याची विनंती करते आणि त्यांच्याबरोबरच कमिटी मेंबर्स प्लीज स्टेजवरती या.
मान्यवरांच्या हस्ते आपण गुढीचे पूजन करून घेऊया.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा.
नमस्कार, सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
या वर्षीचा विशेष आनंद आहे की आपल्या मंडळात खूप नवीन लोक आहेत, खूप नवीन चेहरे आहेत. त्यामुळे सगळ्यांना जे आधीपासून जे मंडळात आहेत त्यांना विनंती आहे की सगळ्या नवीन लोकांशी ओळख करून घ्या आणि सगळ्यांना आपल्यात सामावून घेणं हे आपलं काम आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही नवीन लोकांशी ओळखी करून घ्या, जेवताना पण नवीन लोकांसोबत बसा अशी मी तुम्हाला विनंती करेन. आपल्याला विशेष अतिथी आपल्याला लाभलेत की बृहन महाराष्ट्र मंडळाचे अध्यक्ष श्री संदीप दीक्षित. विशेष म्हणजे सीमाताई आपली B M M representative आहे. तिने फक्त एक विनंती केल्यानंतर ते आपल्या कार्यक्रमाला खास आपल्या कार्यक्रमासाठी ते क्लिवलंडवरून फ्लाय करून इथे आले. त्यामुळे खूप विशेष आहे.
प्रथेप्रमाणे आपण हा कार्यक्रम पसायदानाने शेवट करणार आहोत. तर स्वप्नील आणि स्नेहल देशपांडेंना मी स्टेजवरती बोलवते आणि ऋचा.
आता विश्वात्मके देवी
ये मे वाग्यज्ञे तोषावे तोषोनि मज द्यावे पसायदान. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जावो विश्वस्वधर्म सूर्ये पाहो. जो जे वांछील तो ते लाभो प्राणी जात. वर्षत सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव पीयूषांचे चंद्रमेचे अलांछन मार्तंड हे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन होय रे हो. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होई तिन्ही लोकी भजिजो आदिपुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये दृष्टादृष्ट विजये होवावे जी. येथे म्हणे श्री विश्वेश्वरा हा होईल दान पसावो. येणे वहे ज्ञानदेवो सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.
सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद आणि एकदा जोरदार टाळ्या विशाल गुजर आणि Varsha dhekane यांच्यासाठी, ज्यांनी अतिशय उत्तम कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. अ, आणि तुमचे.
तर आत्ताच आम्ही महाराष्ट्र मंडळाचा गुढीपाडव्याचा प्रोग्राम संपवून घरी आलेलो आहेत. खूप थकायला झालेलं आहे, कारण खूपच एनर्जी तिथे स्टेजवरती लावली. त्याच्यातले मी काही क्लिप्स टाकलेल्या आहेत तिथं. नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये अशाच काही गमती जमतीसोबत किंवा काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बरोबर. Thank you so much.